काल झालेला आहे. तुमच्याकडे पर्यटन विभागाची जबाबदारी आलेली आहे का?
नाही, हे बघा, शेवटी खातेवाटपाचा हा अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे. आणि आमच्या पक्षाचं म्हणाल शिवसेनेचं, तर आम्ही निवडणूक झाल्या झाल्या जी पहिली बैठक आमदारांची झाली होती त्या पहिल्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या सर्व आमदारांनी एक ठराव करून मंत्री कुणाला करावं आणि कुणाला कुठला विभाग द्यावा याचे पूर्ण अधिकार आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले होते. त्यानुसार साहेबांनी मंत्रिमंडळ निश्चित केलं शिवसेनेच्या कोट्यातलं, काल खातेवाटप निश्चित केलं आणि आता जे जे विभाग आमच्या प्रत्येकाकडे दिलेले आहेत त्या त्या विभागाचं आता काल अधिवेशन संपलं आणि 2 दिवसात आम्ही <clears throat> मंत्रालयामध्ये जाऊ, आमच्या आमच्या विभागाचा पदभार स्वीकारू. विभागाची आता मला म्हणाल तर माझ्याकडं पूर्वी मी उत्पादन शुल्क विभागाचा राज्यमंत्री होतो, नंतर कॅबिनेट मंत्री होतो, परंतु आता हे तिन्ही विभाग माझ्याकडे नवीन आलेले आहेत. पर्यटन आहे, खनिज.